नमस्कार, मी सौ आचल किशोर चौखुंडे, आदरणीय अ, विकास पुरुष श्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या मार्गदर्शनात प्रभाग क्रमांक तीन अ साठी भारतीय जनता पार्टीची उमेदवार आहे. आदरणीय सुधीर भाऊंना आपल्या मूलचा सर्वांगीण विकास मोठ्या प्रमाणावर केला आहे. मूलमध्ये विकासाची गंगा घराघरात पोहोचवणारा नेता, हात बळकट करण्यासाठी भाऊनी माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातील कार्यकर्तीला संधी दिली आहे. त्या संधीचे सोने करण्यासाठी येणाऱ्या निवडणुकीत मला तुमचा विश्वास, तुमचे मत आणि आशीर्वाद द्या. आपल्या प्रभागातल्या प्रत्येक कुटुंबाची समस्या, प्रत्येकांच्या अपेक्षा मला माहिती आहे. त्या पूर्ण करण्यासाठी आदरणीय सुधीर भाऊंच्या मार्गदर्शनात मी प्रामाणिकपणे, निष्ठेने आणि पारदर्शकपणे काम करणार आहे. दोन डिसेंबरला कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून मला भरघोस मताने विजयी करा.
मला.
सुधीर सुधीर भाऊंचे हात बळकट करा.